लोकसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी महायुतीला अनपेक्षित असा दारुण पराभव पत्करावा लागला होता. आरक्षण, उलथापालथी, फोडाफोडी आणि सहानुभूती असे काही मुद्दे महत्त्वाचे ठरलेल्या महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्षांची महाविकास आघाडी महायुतीवर वरचढ ठरली होती. राज्यात बरोबरीची लढत होईल असा अंदाज वर्तवला जात असताना महाविकास आघाडीनं महायुतीला जबरदस्त धोबीपछाड दिला होता. महायुतीमधील प्रमुख पक्ष असलेल्या भाजपासह शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट या तिघांची मोठी पिछेहाट झाली होती. त्यात अवघ्या चार जागांवर निवडणूक लढवणाऱ्या ajit pawar गटासाठी लोकसभा निवडणुकीचा निकाल अधिकच धक्कादायक होता. खुद्द ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघात झालेल्या प्रतिष्ठेच्या लढतीत दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. ajit pawar आणि त्यांच्या पक्षाला लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशामागची अनेक कारणं सांगितली जात आहेत. त्यामध्ये Sharad pawar यांना असलेल्या सहानुभूतीसोबतच महायुतीच्या वाट्याला आलेल्या कमी जागा आणि जागा वाटपात झालेला गोंधळ आणि चुकीचे उमेदवार अशी काही प्रमुख कारणं आहेत. लोकसभा निवडणुकीत बसलेल्या धक्क्यामुळे ajit pawar गटात मोठ्या प्रमाणात कुरबुरी सुरू झाल्याची चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका टाळून विधानसभा निवडणुकीसाठी सज्ज होताना ajit pawar आणि त्यांचा पक्ष एक एक पाऊल विचारपूर्वक टाकत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ajit pawar यांनी राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सर्वे करून घेण्याचा निर्णय घेतलाय. आता ajit pawar यांच्या या निर्णयामागे नेमकी कोणती रणनीती आहे, विधानसभा निवडणुकीत त्याचे काय परिणाम होऊ शकतात, त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. गेल्या वर्षी जुलै महिन्यात ajit pawar हे जवळपास चाळीस आमदारांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून महायुतीमध्ये आले होते. तेव्हा ajit pawar यांच्या त्या निर्णयामुळे आधीच कमकुवत झालेली महाविकास आघाडी आणखी कमकुवत होईल आणि Sharad pawar यांच्या राजकारणासमोर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल असे दावे केले जात होते. मात्र ajit pawar यांचा हा डाव त्यांच्यावरतीच उलटला. तसेच प्रभावी रणनीती आणि जनतेमधून मिळालेल्या प्रचंड सहानुभूतीच्या जोरावर Sharad pawar यांनी लोकसभा निवडणुकीत ajit pawar यांचा निर्णायक पराभव केला. त्यामुळे ajit pawar यांच्या राजकारणासमोरच मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय असं बोललं जातंय. लोकसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी ajit pawar गटाकडून महायुतीमधील भाजपा आणि शिंदे गटाच्या उमेदवारांना मदत मिळाली नसल्याचे आरोप झाले. तसेच अनेक मतदारसंघात ajit pawar यांच्या स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांनी तुतारी वाजवल्याचंही समोर येत आहे. एवढंच नाही तर ajit pawar गटातील अनेक आमदार हे Sharad pawar गटाच्या वाटेवर आहेत. काही ठिकाणी दादांचे कार्यकर्ते पुन्हा एकदा थोरल्या साहेबांकडे परतत आहेत. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत ajit pawar गट आपल्यासाठी किती उपयुक्त ठरेल याबाबत भाजपाच्या मनात साशंकता आहे. तसेच जागा वाटपावेळीही महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात खेचाखेची होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीवेळी भाजपाने दिल्लीतून केलेल्या सर्वेचा हवाला देत महायुतीमधील शिंदे गट आणि ajit pawar गटाला जागा वाटपावेळी जेरीस आणलं होतं. तसंच त्या सर्वेच्या माध्यमातून भाजपाने मित्रपक्षांची मोजक्या जागांवर बोळवण केली होती. लोकसभा निवडणुकीत त्याचा मोठ्या प्रमाणावर फटका ajit pawar गटाला बसला होता. त्यामुळे ajit pawar यांनी भाजपाकडून असा कुठला अंतर्गत सर्वे पुढे येण्यापूर्वी स्वतःच दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये अशा प्रकारचा सर्वे करून घेण्याचा घाट घातला आहे.
आता अशा सर्वेची विश्वासार्हता आणि त्यामधून होणारा फायदा याचा अभ्यास करायचा झाल्यास फारसं काही हाती लागत नाही. मात्र नेते मंडळी आणि राजकीय पक्षाचं समाधान करण्यासाठी आणि ठराविक मतदारसंघातील इच्छुकांचा पत्ता कट करण्यासाठी अशा सर्वेची पक्षश्रेष्ठींना मदत होत असते. असं असलं तरी मागच्या वर्षभरात राज्यात लोकसभा निवडणूक वगळता एकही मोठी निवडणूक झालेली नाही. तसेच लोकसभा निवडणुकीतही अगदी मोजक्या जागांवर लढल्याने ajit pawar यांच्या गटाला त्यांची असलेली ताकद कळलेली नाही. त्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्षाबाबत राज्यात असलेलं वातावरण तसंच सहानुभूतीच्या लाटेचा होऊ शकणारा संभाव्य परिणाम, मतदारसंघनिहाय पक्षाची असलेली ताकद, प्रत्येक मतदारसंघात पक्षासाठी असलेलं अनुकूल व प्रतिकूल वातावरण, तसंच महायुतीमधून लढल्यास मिळणारा प्रतिसाद, स्वतंत्रपणे लढल्यास किंवा तिसरी आघाडी करून लढल्यास मिळू शकणारा प्रतिसाद, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं ajit pawar आणि त्यांच्या पक्षाला या सर्वेच्या माध्यमातून मिळू शकतील. तसेच त्या आधारावर पुढील रणनीती आखणं ajit pawar आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शक्य होणार आहे. त्याबरोबरच या सर्वेचं आणखी असलेलं एक महत्त्व म्हणजे जागा वाटपामध्ये मित्रपक्षांसोबत वाटाघाटी करताना हा सर्वे उपयुक्त ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे सध्याची एकंदरीत परिस्थिती पाहता ajit pawar आणि त्यांचा पक्ष हा महायुतीमध्येच कायम राहण्याची शक्यता अधिक आहे. तसेच लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता भाजपाही ajit pawar यांना महायुतीमधून डच्चू देईल असं वाटत नाही. मात्र लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये ही ajit pawar गटाला कमीत कमी जागांमध्ये गुंडाळण्याचा भाजपाचा डाव असेल. अशा परिस्थितीमध्ये स्वतः केलेला सर्वे ajit pawar यांच्या कामी येऊ शकतो. नुकत्याच आटोपलेल्या विधान परिषद निवडणुकीत ajit pawar गटाच्या दोन्ही उमेदवारांना मिळून सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस मतं मिळाली होती. त्यामुळं सद्यस्थितीत ajit pawar यांच्याकडे अठ्ठेचाळीस आमदारांचं बळ आहे असं म्हणण्यास वाव आहे. त्या पार्श्वभूमीवर विधानसभेच्या ऐंशी ते नव्वद जागा मिळाव्यात यासाठी ajit pawar गट आग्रही आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या पक्षाच्या एका कार्यक्रमात ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी त्याबाबत आग्रही भूमिका मांडली होती. तसंच किमान साठ जागा जिंकायच्या असतील तर ऐंशी ते नव्वद जागा लढाव्या लागतील असं त्यांनी ठामपणे सांगितलं होतं. एवढंच नाही तर अमित शाह यांनीही महायुतीत येताना विधानसभेत ऐंशी ते नव्वद जागा देण्याचं आश्वासन दिलं होतं असा दावाही ajit pawar गट करतोय. मात्र महायुतीमधील तिन्ही मोठे पक्ष आणि सोबत असलेले लहान पक्ष यांच्या एकूण जागा वाटपातील अपेक्षा पाहता महायुतीसाठी जागा वाटप हे क्लिष्ट करण्याची शक्यता आहे. त्यामुळं ajit pawar गटालाही सद्यस्थितीत ऐंशी ते नव्वद जागा मिळण्याची शक्यता कमी आहे. तरी किमान जागा वाटपात पासष्ट ते सत्तर पर्यंत जागा मिळण्यासाठी ajit pawar उत्सुक असतील. त्यापैकी सध्या आपल्यासोबत असलेल्या आमदारांसह Sharad pawar गटात असलेल्या आमदारांसह एकूण चोपन्न जागांवर दादांचं विशेष लक्ष असेल. या चोपन्न जागांवरील सर्वेमध्ये पक्षाला अनुकूल वातावरण दिसून आल्यास ajit pawar हे या चोपन्न जागांवर आपला दावा ठोकतील. त्याबरोबरच आपल्या गटाचा प्रभाव असलेल्या इतर पंधरा ते वीस जागाही जागा वाटपात खेचून आणण्याचा प्रयत्न असेल. तसंच ajit pawar गटाची सध्याची ताकद पाहता ते ज्या जागा लढवतील त्यापैकी बहुतांश जागा या पश्चिम महाराष्ट्रातील असतील. त्यानंतर मराठवाड्यातील काही आणि नंतर उत्तर महाराष्ट्रातील काही जागांवर ते दावा करू शकतात. मात्र कोकण, मुंबई आणि विदर्भातील दोन चार अपवाद वगळता त्यांच्या पक्षाला जागा मिळण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये Sharad pawar यांच्याप्रमाणे सर्वेमध्ये ज्या जागांवर निवडून येण्याची शक्यता अधिक दिसेल अशाच जागा अधिकाधिक प्रमाणात आपल्याकडे घेऊन त्या जिंकण्याचा प्रयत्न ajit pawar करू शकतात.
आता त्यात त्यांना यश मिळेल की नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा सर्वे करण्याचा फायदा होईल की नाही हे येणारा काळच ठरवेल. पण अजितदादांची सध्याची राजकीय परिस्थिती पाहता त्यांना विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करता येईल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.